लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे धीरज देशमुख विजयी झाले होते. त्यांना 1,35,006 इतकी मते मिळाली होती. तर दुसऱ्या क्रमांकाची मते नोटाला 27,500 इतकी होती. 13,524 मते घेत शिवसेना पक्षाचे रवी देशमुख तिसऱ्या क्रमांकावर होते. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे अमित देशमुख विजयी झाले होते. त्यांना 1,11,156 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे शैलेश लाहोटी यांना 70,741 इतकी मते मिळाली होती. 24,604 मते घेत वंचित आघाडीचे राजाराव मानियार तिसऱ्या क्रमांकावर होते. अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे बाबासाहेब पाटील विजयी झाले होते. त्यांना 84,636 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार विनायक पाटील यांना 55,445 इतकी मते मिळाली होती. 45,846 मते घेत दिलीप देशमुख तिसऱ्या क्रमांकावर होते. उदगीर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे संजय बनसोडे विजयी झाले होते. त्यांना 96,366 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार डॉक्टर अनिल कांबळे यांना 75,787 इतकी मते मिळाली होती. 2,599 मते घेत वंचित आघाडीचे अतुल दवरे तिसऱ्या क्रमांकावर होते. निलंगा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे संभाजी पाटील निलंगेकर विजयी झाले होते. त्यांना 97,324 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार अशोक पाटील निलंगेकर यांना 65,193 इतकी मते मिळाली होती. 29,819 मते घेत वंचित आघाडीचे अरविंद भातांब्रे तिसऱ्या क्रमांकावर होते. औसा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अभिमन्यू पवार विजयी झाले होते. त्यांना 95,340 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार बसवराज पाटील यांना 68,626 इतकी मते मिळाली होती. 9,588 मते घेत बजरंग जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते.